नमस्कार मित्रांनो, चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. आज तारीख झालेली आहे 6 February 2024.
गाडी खाली करेल हे दोन तीन राहिले, त्याचा 50 कमी करून देईल तुला. माल पाय कसा आहे, माल काय तुला काय एका
नाही, माल चांगला आहे पण
300 रुपये कॅरेट,
काही जास्त तुला साडेल सांग.
अरे दादा, नाही, माल चांगला आहे, तुझा माल खराब नाही बोललो, फक्त या मोठे मोठे
बारीक नाही ना मोठे त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. काय आपल्याला ते मोठं खायचं आहे का आपल्याला? कांदा खायचा आपल्याला.
लोक घेत नाही बाबा.
बरं बरं बरं, तो नाही विषय. आधीच तो बारीक कुठं मा खाली
300 रुपये कॅरेट, 20 किलो माल.
तुम्हाला सांगितलं वजन करून 300 रुपये लावून दिले फायनल.
काय भाव?
किती जाळ्या पाहिजे होत्या? 1000 रुपये, 1000.
फक्त 1000.
हा, 1000 रुपये.
600 रुपये कॅरेट. 600
त्याने हो ते फक्त चालतंय व्हिडिओ.
600 600.
कमी करा ना काही, कमी करा.
कधी दिली बाबा मिरची?
500.
कोणती आहे प्राईड?
मी जाळ्या पाहतो आता, लावितो फक्त. लावणी.
कोणती मिरची आहे?
लवंगी.
लवंगी. फायनल काय भाव? काय भाव विकली?
500 रुपये सांग.
500 रुपये कॅरेट. फायनल मामा काय भाव दिली शेवटी? शेवटी काय भाव दिली?
बोला, 500 रुपये.
450 दिली का?
450 रुपये गेल्या काही झाला.
अच्छा, 450 दिली. ठीक. चले बोलता ना. 1350ला 4 कॅरेट गेल का ना दादा? व्हेरायटी कोणती याची?
वनिता वनिता.
काय कॅरेट पडलं?
340.
340. समाधानी आहात का?
समाधानी समाधानी.
गाव कोणतं आपलं?
वैतरणा आवळी.
वैतरणा आवडी, तालुका इगतपुरी.
इगतपुरी.
शेतामध्ये उत्पादन कसं आहे?
भरपूर उत्पन्न आहे.
चांगलं आहे ना? कोणतं हे म्हटले व्हेरायटी?
दुसऱ्या कुड्याला 50 जाळी होती, दुसऱ्या कुड्याला 50 जाळी होती.
वनिता. अच्छा, निघते. भाव काय होता तेव्हा?
ते 600 रुपयाने
600 रुपये. अच्छा, गिलकं.
बिलकुल.
आज गेलं किती?
340.
340. धन्यवाद दादा.
लेबल द्या एकदा. 1700 रुपयाला 14 कॅरेट. काय कॅरेट पडलं दादा?
150 रुपये.
150 रुपये. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहेत?
200 पर्यंत आहे.
200पर्यंत.
काय भाव?
काय भाव गेला?
170.
लेबल देता का?
मग द्या ना.
1700 रुपयाला 10 कॅरेट. 10 कॅरेट ना?
10 कॅरेट नेला.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
220-30 रुपये.
220 किंवा 30, कमीत कमी 150.
कमीत कमी 150 रुपये.
मेघना ना?
मेघना मेघना.
पंचगंगाचा सेम रेट
पंचगंगा आहे ना, 20-30 रुपये वाढून 250 पर्यंत.
वाढवा आहे नाही का? म्हणजे 300पर्यंत आहे.
300 पर्यंत, 250-300.
अच्छा अच्छा. शिमला मिरचीचे आजचे हायेस्ट बाजारभाव झालेले आहेत 550 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. 750 रुपयाला 5 कॅरेट. निर्मल 48. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
175पर्यंत आहे.
175. कमीत कमी
कमीत कमी 100 125.
100, 125. कुठले गाव कोणतं आपलं?
पेठ कर्दळ.
पेठ तालुका. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा दोडका केलेला आहे 550 रुपये कॅरेट. जास्तीत जास्तचे बाजारभाव 700 रुपये कॅरेट. 4400ला 10 कॅरेट.
तेवढं.
कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी कोणती काकडीची?
Shine shine.
Shine. तर बरं आहे. चांगले आहेत ना बाजारभाव? बरे आहेत ना? 440. कोणती व्हेरायटी?
काय सांगता नाही येणार.
7500ला 15 कॅरेट. हे का? कुठलं गाव कोणतं? तुम्हाला गल्लाय घामाला.
तर आमचं गाव इगतपुरी तालुका, तळोशी गाव.
किती कॅरेट आणले आज?
आज मी दोडका 150 कॅरेट आणले आणि 32 जाळी आणि काकडी आणली.
बरं आहे ना?
बरं.
दोडका काय भाव गेला?
दोडका अजून निलाव नाही होईल.
तो पण चांगलाच जाईल.
हो, चांगलं.
शुभेच्छा. मग आजचे लांबडी वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत 150 ते 200 रुपये कॅरेट, 12 किलो वजन जवळपास.
हेच द्या ना, कोणता एक पाहायचं मला. दादा, फायनल काय भाव आहे?
भाव नाही हो. 800.
800 ना? याची काही व्हेरायटी काही सांगू शकता नाव वगैरे? का रस झाडाखाली जावं लागेल.
आता आम्हाला झाडाखाली जावं लागेल.
<laughs> फायनल भाव 800 रुपये कॅरेट. ठीक आहे.
त्याचे दोन हे बाय 270 मागू राहिले.
मी काय म्हणतो, थोडा वकल दुसरा दाखव मला अजून कोणाचा आहे.
नाही, एकच वकल आहे, एकच आहे. ते आता बाय 13तून दोन गेल्या.
किती?
हा वा, सात येच आहे.
अहो, काय काय पाटी आहे?
हा.
काय पाटी?
350 सांगायचे.
द्यायचे?
300 रुपये.
ठीक.
जरा द्या, टाका याच्यात. 5 रुपये वापस द्या.
5 रुपयाला एक दोन घ्या.
हा.
5ला एक.
हो, बस बस बस. त्यांच्या दोनशे दिले, माझे दिले. तुम्ही याच नका देऊ आम्हाला.
5 रुपये जुडी पालक. काल चांगला भाव होता लिलावात.
काल होता चांगला, पण आज कमी झाला ना.
70 रुपये ओझं.
काय 150 ती 125.
ही किती? 150 रुपये कॅरेट. 12च नग आहेत का?
याच्यात 12 आहे आणि त्याच्यात 20 22.
फायनल काय भाव विकला दादा? कितीने विकला मला जाणून घ्यायचं बस. 130.
दुपारी जाऊ काय होतो.
दादा, काय आणला आज?
काकडी, दोडका.
काय भाव जातं विकल्या?
525 ना काढली काकडी.
525. Variety?
Variety Shine.
Shine variety. माल एकदम चमकदार आहे. चला, बरं आहे.
ती 350.
आणि दोडका दादा?
दोडका 600 सांगत होता.
726.
726.
600. काय भाव विकला जातं? काय लोक काय मागतायत?
आज पहिला तोडा आहे.
लोक काय भाव मागतायत?
500 ना मागं.
500 ना. मग तुम्हाला कितीने द्यायचं आहे?
मला 550 पर्यंत देऊन टाक.
550 तरी पाहिजेत. कसं वाटतंय मार्केट? काही त्रास?
आज गिराईक कमी थोडं.
गिऱ्हाईक कमी आहे आज. ठीक आहे. कुठले तुम्ही? गाव कोणतं?
सांजेगाव.
तालुका?
इगतपुरी, जिल्हा नाशिक.
किती किलोमीटर आहे तुमचं गाव इथून?
इथून 30 किलोमीटर.
30 किलोमीटरहून. मग गाडी भाड्यानं करावं लागते का घरचीच आहे?
नाही, काही गाडीवाले आहे ना, धनु जाधव म्हणून.
अच्छा, नमस्कार. अच्छा, ठीक आहे. याचा फायनल भाव काय? कुठनं कुठपर्यंत गेली? दिली का आतापर्यंत?
हो, पैसे दिली ना, दोन गाड्या दिल्या.
525 दिली. ठीक आहे, ओके. धन्यवाद दादा.